Hello my YouTube family, Roopali Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे सगळं सामान बघून तुम्हाला कळतच असेल की मी आज काय करणार आहे. तर आपण घरगुती पद्धतीने आदिवासी हेअर ऑइल कसं बनवू शकतो हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्याने की आपले केस छान लांब, दाट आणि मऊ होण्यास मदत होईल. तर मी त्यासाठी काय काय घेतले तुम्हाला दाखवते. आधी मी हे खोबरेल तेल घेतले सहाशे एम एल, पण हे मी काही पूर्ण घालणार नाही आहे, त्यातलं तुम्हाला जेवढं हवे असेल तेवढं तुम्ही घालू शकता. त्यानंतर ही जास्वंदाची पानं तुम्हाला जास्ती घालायची असेल तर जास्ती, कमी तर पण जास्ती पण कमी घालू नका, थोडं जास्ती प्रमाणातच घाला. त्यानंतर ही जास्वंदाची फुलं, जास्वंदाची फुलं तुम्ही जेवढी जास्त घालाल ना तेवढं चांगलं आहे. पण माझ्याकडे जास्ती फुलं नव्हती, तीन चारच फुलं होते, त्यामुळे मी तीन चार फुलं आणि छोट्या छोट्या कळ्या होत्या त्या घेतल्या. आणि आवळे, आवळ्याचं तर तुम्हाला माहिती आहे, आवळ्यामुळे आपले केस खूप छान होतात आणि काळे राहण्यास मदत होतात. हे आप माझ्याकडे प्लांटमध्ये ॲलोवेरा लावलेला होता, मग मी त्यातल्याच ॲलोवेरा ॲलोवेरामधला जेल काढून घरगुती ॲलोवेरा जेल वापरलेला आहे. तर कांदे कांदे मोठ्या साईजचे असल्यामुळे मी तीनच कांदे घेतले आहेत. त्यानंतर ही मेथीचे दाणे मोठ्या ह्या चमच्याने मी दीड चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते आपण तेल कसं करायचं. हे बघा, मी हे मोठं पातेलं घेतलं आहे. पातेलं तुम्ही तेल तापवताना ना मोठंच घ्यायचं, जेणेकरून काय होतं आपण हे सगळं करताना तेल असं उक उकळून वरती येतं ते, त्यामुळे ते सांडलं जाऊ नये यासाठी मी पातेलं मोठंच घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते तेल कसं करायचं. तर सर्वप्रथम मी तेल पातेल्यात घालून घेते. तुम्हाला जेवढं पाहिजे तुम्ही तेवढं तेल घालू शकता. मी पण अंदाज बघूनच घालते तेल. सहाशे एम एल आहे, पण मी तेवढं सगळं कडवणार नाही आहे. कसं असतं ना आपल्या बायकांची हीच की नको एवढं सर्व एकदम नको, राहू दे थोडंफार उरलं तर हे संपल्यावर नंतर करू. आपण कोणत्याही गोष्टींची ना खूप म्हणजे विचार करून करत असतो. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सर्वजणींचं हेच आहे. तर मी तेल बघून बघून घालते, घालू की नको की बास झालं, अंदाज घेऊन. तुम्ही पण छोटे आधी तुम्हाला जर ट्राय करायचं असेल की नक्की हा फरक पडतो का, तर तुम्ही आधी थोड्या छोट्या तेलाच्या बॉटलने जरी करून बघितलं ना तरी हरकत नाही. पण मी तर हे तेल तेलच यूज करते, कारण की मला ह्या तेलाचा रिझल्ट खूप छान वाटतं, त्यामुळे मी हेच यूज करते. हे सगळं तेल आता मी पातेल्यात घालून घेतले. त्यानंतर मी गॅस पेटवून गॅसवर हे तेल गरम करायसाठी ठेवते. तेल चांगलं गरम झालं की मग आपण हे कढीपत्त्याची पानं ते त्यात टाकायचे. हां, पण हे आवळा आणि कांदा जे आहेत ना ते डायरेक्ट असंच टाकायचं नाही, हे आपल्याला थोडंसं ठेचून घेऊन मग टाकायचं आहे. पण ठेचून घेऊन म्हणजे हे कांद्याचं वरचं सालपट काढायचं नाही, हे खूप फायदेशीर असतं, त्यामुळे तसंच मी तुम्हाला दाखवते कसं ते. किचन ओटा चांगला पुसून घेऊन मग त्यावर हे आवळे असं दगडाने पण असं थोडंसं थोडंसं ठेचून घ्यायचं, कारण की आपूट जर आपण घातलं ना अख्खे तर त्याचा काही फायदा होणार नाही. असं घातलं ना ते तेलात चांगल्या पद्धतीने मिक्स व्हायला मदत होते.
अशा प्रकारे तसेच तुम्ही सगळे आवळे फोडून घ्यायचे. कांदा कांदासुद्धा सेम तसंच, फक्त आपल्याला कांदा फुटणं गरजेचं आहे. म्हणजे फुटल्याने काय होईल ना, हे सगळं कांद्याचा जो रस असतो ना तो पूर्ण तेलामध्ये उतर उतरतो आणि त्याचे जे पण काही फायदे आहेत ते सर्व तेलात उतरतात. त्याचप्रमाणे हे सर्व फोडून घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व कांदे फोडून घेतले आहेत. हे आवळासुद्धा सर्व असं थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. आता आपलं तेलसुद्धा इथं गरम झालेलं आहे. तर आपण एक एक करून सगळे इन इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये घालून घेऊ. गॅस बारीक करायचा आहे. सर्वात आधी मी ही मोहरी सॉरी मेथीचे दाणे जे आहेत ना ते तेलात टाकून घेतले. त्यानंतर हा कढीपत्ता, आवाज बघा तुम्ही कसा येतोय. त्यानंतर आपली जास्वंदाची फुलं, जास्वंदाची पानं मी थोडीशी धुवून घेतली होती कारण की धूळ असते म्हणून, आणि म्हणून मी लांबून घालते कारण की एकदम पाण्याचा थोडाफार जरी अंश असेल तरी ते खूप उडतं. हे बघा आवाज. मी ॲलोवेरा जेल लास्टला घालणार आहे कारण की त्यात पाण्याचा अंश असतो, त्यामुळे ते अंगावर उडण्याची शक्यता असते. हे आवळा, त्यानंतर हे कांदा, आणि हे सगळं जे मिश्रण आहे ना पूर्ण आपल्याला कलर चेंज होण्यापर्यंत एकजीव करायचं आहे. एक कलर चेंज होण्यापर्यंत म्हणजे तुम्ही एक पंधरा मिनटं ठेवू शकता. पंधरा मिनटं हे चांगले एकजीव होऊन त्याचे जे सगळे अंश असतात ना प्रत्येक वस्तूचे ते तेलामध्ये चांगल्या प्रकारे उतरतात. अशा प्रकारे आता मी हे जो लास्ट ऑल aloe vera gel ठेवला आहे तो पण घालून घेते. तेलाचा रंग तुम्ही बघू शकता, जेव्हा मी बॉटलमधलं तेल घातलं होतं तेव्हा त्याचा रंग कसा होता आणि पंधरा मिनिटानंतर मी तुम्हाला याचा रंग दाखवते. पूर्ण ते तेल शिजल्यावर पूर्ण कसा चेंज होतो ते. तुम्ही हे तेल नक्कीच एकदा ट्राय करून बघ, खूप फायदेशीर आहे. आणि नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही इन्ग्रेडियंट्स कशी वाटली, कशी पद्धत वाटली. आणि जर तुम्ही वेगळं काही करत असाल जेणेकरून त्याचाही तुम्हाला जर फायदा होत असेल ना तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी पुढच्या वेळेस ती गोष्टसुद्धा याच्यामध्ये ॲड करून दाखवू शकते किंवा माझ्यासाठीसुद्धा मी ट्राय करू शकते.